शिवपुराणानुसार देवपूजेचे 15 नियम हे लक्षात ठेवा. पहिला, देवासमोर लावलेली समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे का असू नये? ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीत यम द्वितीयाला यमाचे पूजन केले जाते, तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो. नंबर 2, स्त्रियांनी केव्हाही तुळस का तोडू नये? ही सौभाग्य देणारे आहे म्हणून. नंबर 3, देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. नंबर 4, शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? शिवसूत्र आहे महादेवाचे. रुद्रगण पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थ प्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. नंबर 5, एकाच घरात 2 शिवलिंगे, 2 शाळीग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 देवी गणपती व 2 शंख पूजेत का पूजू नयेत? प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आई बाप 2 होऊ शकत नाहीत, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैताची पूजा केली जात नाही म्हणून. नंबर 6, गायत्री मंत्र आसनावर बसून जपावा. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत का जपू नये? तर हा मंत्रराज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोहळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही, त्यामुळे मंत्रजपाचे फल मिळत नाही म्हणून. नंबर 7, शाळीग्राम पूजावयाचे ते सम पूजावेत, मात्र समामध्ये 2 का पूजू नयेत? तर शाळीग्राम हा स्वयंभू आहे, हे विष्णूचे प्रतीक आहे व 2 पूजले तर कर्त्याच्या उद्वेग कलह प्राप्त होतो म्हणून. नंबर 8, निरंजनात तूप व तेल कधी एकत्र का घालू नये? तर तूप हे सत्व तत्व व निर्गुण आहे व तेल हे रज तत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तम तत्व वाढेल, राक्षसी संकटे येतील म्हणून. नंबर 9, देवदेवतांच्या मूर्तीची वा फोटोची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकासमोर का करू नयेत? त्यांच्या तेजाच्या लहरी स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून. नंबर 10, विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये? तर फुले ही देवतांची पवित्रके आहेत. विष्णू तत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते शक्ती स्वरूप होते. ही शक्ती आपणास सहन होत नाही म्हणून. नंबर 11, शिवमंदिरात झांज, सूर्य मंदिरात शंख व देवी मंदिरात बासरी का वाजवू नये?
शिवाचा तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्ती येते म्हणून. सूर्य हा अग्नितत्वाचा आहे व शंख नादही अग्नितत्वाचा आहे. दोन्ही शक्ती एकरूप झाल्यावर रजगणाचे घर्षण होते, सूक्ष्म ज्वाळांची निर्मिती होते व त्यामुळे दाह निर्माण होतो, म्हणून वाजवू नये. देवी मंदिरात बासरी ही नाद पोकळी निर्माण करतो. शक्तितत्व या नादात पोकळीत राहत नाही. ही हिरण्यगर्भात आहे, ती प्रसूती वैराग्य आहे म्हणून. नंबर 12. आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास का देऊ नये? उत्तर, त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरीचे बंधन झालेले असते व दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आळस येतो. नंबर 13. देवाला नेहमी करंगळी शेजारीच बोटाने गंध का लावा? हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी, म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावा. नंबर 14. समईत नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषमवाती का असाव्यात? सम का असू नयेत? विषमतत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम हे ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. नंबर 15. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.